मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले ही फसवी आहे, हा जुमला आहे, हे जाणार नाही आहे. आतापर्यंत एक कोटी साठ लाख खात्यात गेले आणि आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू, पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, पण तजवीज अशी केली आहे काहीही झालं पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील. मी याकरता हे सांगतो, आता आमचे विरोधक रोज नवीन सांगतात, म्हणतात निवडणुकीनंतर बंद होणार. मग आदिवासी समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकले, दलित समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले, शेतकऱ्यांमध्ये जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. नाही, आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे पै न पै दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे पै न पै शेतकऱ्यांकरता, हे सगळे पैसे खर्च करूनही त्याच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देतोय. आमच्या लाडक्या बहिणींना कुणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून आम्ही या ठिकाणी देत नाही आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत, कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही. आणि एवढंच नाही तर आज मुलींकरता मोफत शिक्षणाचा विषय असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात आज मुलींना पाचशे सात कोर्सेसमध्ये हजारो कोटी रुपये मोफत शिक्षणाकरता आपण दिले. आता मोफत शिक्षणाची शिक्ष उच्च शिक्षणाची चिंता करायची गरज नाही. एक लाख फी असो, दोन लाख फी असो, पन्नास हजार फी असो, सगळी फी राज्याचं सरकार भरणार आहे. ही अवस्था आज आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. आणि आमच्या भावांकरता देखील दहा लाख भावांना अप्रेंटिसची योजना त्या ठिकाणी आणली. दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार महाराष्ट्राचं सरकार देत आहे. आणि शेतकऱ्यांकरता देखील आपल्या सरकारने मोफत विजेची योजना आणली. आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरायची गरज नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. आणि एवढंच नाही, आता आम्ही शेतकऱ्यांची वीज सोलरवर टाकण्याची सुरुवात केली आहे. दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत तर वीज मिळेल, पण सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल. रात्री शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता आमच्या शेतकऱ्यांना पडणार नाही. ही व्यवस्था देखील आपल्या सरकारने केली. मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, मागच्या खरीपामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, आपल्या सरकारने बोनस देण्याचा निर्णय केला. आचारसंहिता होती, देऊ शकलो नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आचारसंहिता संपल्याबरोबर निर्णय केला. आता ते पैसे देखील खात्यांमध्ये जायची सुरुवात होते.
आमच्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या भावापोटी चार हजार कोटी रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये आपण या ठिकाणी देतोय. एक रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सातशे कोटी रुपये एक रुपयात विम्याच्या पोटी त्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी जमा केले. आणि यात मला हे सांगितलं पाहिजे की आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जिगाव सारखा प्रकल्प असेल, जिगाव प्रकल्पाला या ठिकाणी सहा हजार कोटी रुपये आपल्या सरकारने दिले. अभूतपूर्व अशा प्रकारचं काम या जिगाव प्रकल्पाचं आपण पूर्णत्वास नेतोय. शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले, पीडीएनचे पैसे आपण त्या ठिकाणी दिले.